Welcome to my blog. आजचा कार्यक्रम आहे सिरसी. प्रवास चालू आहे, टोल नाक्याच्या पुढे थांबलोय काहीतरी थंड प्यायला. सपोर्ट केला तसा पुढे पण करत राहा. वेळ मिळत नाही तरी पण करते, थोडं थोडं जमतंय तसं. सपोर्ट करा, बघू काय ना काहीतरी. Good morning. सकाळचे वाजले 7:30. आजचा आमचा कार्यक्रम झाला सिरसीमध्ये, छान झाला, कमिटी छान होती. तुम्हाला दाखवते मी. पहाटे 6पर्यंत कार्यक्रम चालू होता. आता आज संध्याकाळी कार्यक्रम आहे पुंगावला. मग आम्ही थांबलो इथं शिरगावच्या पुलावर. कार्यक्रम कसे असतात, काय असतात ते दाखवते. 6 वाजेपर्यंत करायचा कार्यक्रम म्हणजे आपल्या भागात म्हणजे कराड, सातारा, सांगली वगैरे इकडे 2 टाईम कार्यक्रम होतात, रात्रीचा आणि सकाळचा किंवा सकाळचा आणि रात्रीचा. पण इकडं फुल टाईम म्हणजे एक रात्र पूर्ण पहाटे असतं, म्हणजे 10, 10:30 वाजता चालू करायचा आणि 6ला कार्यक्रम बंद करायचा. त्यानंतर त्यांच्या देवाचा काहीतरी कार्यक्रम असते ती, म्हणजे ते मांडाचा कार्यक्रम काहीतरी असते ती, म्हणजे कार्यक्रमातलीच मुलगी लागत्या, ते कळस वगैरे पाय वगैरे धुतात. तुम्हाला बघायला मिळेलच, मी केलाय छोटा ब्लॉग. हो मग
अनेक पाठी, अनेक पाठी.
वाळवंटी चंद्रभागेच्या
डोळ्याला पाणी आलं, डोळ्याला पाणी.
विष्णूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विष्णूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
दही काय करणार का? दही.
अरे आधी जेंट्स घ्यायचा, मग काढायचं.
थांब थांब त्याच्या.
फाल्गुन मासे शुक्लपक्ष या सप्तमी गुणविशेष्टायाम शुक्रवासरे नक्षत्र
सप्तमी आता कृष्ण सप्तमी आहे.
सप्तमी एकादशी धन्य ज्येष्ठा नक्षत्रे शिवयोगे फाल्गुन मासे वसंत ऋतू ज्येष्ठा नक्षत्रे शिवयोगे शिवकरणे गुणविशिष्टायाम शुभ पुण्यतिथो मम गृहे शर्म नाम नाव घ्या पूर्ण गोत्र गौतम गोत्रस्य.
इथं बसल्यात कलाकार लोक. इकडं नदी आहे. बरं वाटतंय का? मग किती वाजेपर्यंत कार्यक्रम केला आज?
आलं की 7, 7:15 वाजले शेवट.
7, 7:15 वाजले.
कसं आहे, देवाचे मांडीचे प्रोग्राम असतात इकडे.
हा.
संध्याकाळी 10ला जर उभं राहिला तरी 7, 7:15 सगळं व्हायला 8 वाजता इथं गावात बाहेर ठिकाणी.
झोपा झाल्या का?
नाही नाही, आता झोपायचं आता.
आता झोपायचं.
हा.
संध्याकाळी कार्यक्रम आहे ना पुंगावला?
संध्याकाळी पुन्हा कार्यक्रम आहे. काय सुंदर पाणी आहे इकडं, आंघोळीची सगळी सोय सुंदर केलेली आहे.
घेतली नवती.
जशी नारायणगावची पंढरी म्हणतात ना तमाशा मंडळ, तसंच कराडमध्ये पण आता चालू झाल्यात राहुट्या, म्हणजेच ऑफिस महिन्याभरासाठी. इथंच कार्यक्रम येऊन धरतात लोक. नव कशाने इटनं घासायला लागलाय सवय.
दगड नाही तर काय करू? अहो मग ते दगड आपल्याकडे आहे ना. अण्णा, अण्णा, थांबा, दगड गेला मग.
कसं आहे मूर्ता आंघोळ आहे का नाही? हा? असं पाहिजे आहे ना. हा, दुनियाचा पाडवा आपापल्या घरात आणि आमचा पाडवा बघा मसन वाटत.
पाडवा आहे.
काय म्हटली? नव बिअरची बाटली घेऊन हागायला कोण जाते? ए हिरवीन.
प्यार मैंने तुझसे किया, प्यार मैंने तुझसे किया, तुझको मैंने ये दिल दे दिया, तुझको इस हाल में बरसों मौत आई क्यों आए लंबी जुदाई चार दिन।
लंबी जुदाई, लंबी जुदाई.